हॅलो नमस्कार, जय सियाराम. तुमच्या सगळ्यांचे माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही इंटरेस्टिंग गोष्टी दाखवणार आहे आणि हो, सगळ्यात खास गोष्ट ती अगदी लास्टला शेअर करणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज तुम्हाला उखाणे ऐकायला मिळणार आहेत. ही प्रथा आमच्याकडे फारशी नाही आणि आमच्यासाठी तर संक्रांतीला पहिल्यांदाच पाहिलेली गोष्ट होती, ती म्हणजे संक्रांतीचे विडे. हे विडे फक्त संक्रांतीच्याच दिवशी वाटले जातात आणि आमच्यासाठी ते पूर्णपणे नवीन होतं. जसं त्यांनी सांगितलं तसं आम्ही सगळं केलं आणि हा अनुभव खूप छान वाटला. तर त्या दिवशी या विड्याची प्रथा जर कोणाला आपल्या घरात चालू करायची असेल तर ती करू शकतो. तर ह्या ताईंनी ते चालू करायचं आहे त्यांना, म्हणून त्यांना दुसऱ्या ताईंनी तो लास्टचा विडा त्यांना दिलेला. त्यानंतर ह्या ताईंच्या घरी हळदी कुंकवाचा देखील कार्यक्रम होता. तर मस्त त्यांनी मला हळदी कुंकू वगैरे लावलं आणि त्यांची सुद्धा रांगोळी त्यांनी अप्रतिम अशी छान व्हेजिटेबलपासून काढलेली होती. तर मस्त त्यांनी मला इथं हळदी कुंकू लावून वाण वगैरे दिले आणि छान वाटल्या सगळ्या गोष्टी.
घ्या आता. कश्यप ऋषींच्या आश्रमात शकुंतलेचं माहेर, विठ्ठलरावांचं नाव घेते, त्या सौभाग्याचं आहे.
बोलू आता.
आता फक्त मान.
अंगणात लावली तुळस, तुळशीला ठेवते दिवा, कृष्णरावांसारखा जोडीदार जन्मजन्मी हवा.
बोला की. वा वा.
औषा उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, रोहित रावांना जन्म देणारी.
तर कार्यक्रम झाल्यानंतर त्यांनी मला इतका मस्त प्रेमाने लाडू भरवला आणि ही त्यांचीच मुलगी गोडोली लाडोली. तर त्यानंतर मी तुम्हाला डेकोरेशन दाखवते, त्यांनी कशी छान रांगोळी वगैरे सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या. मला तर खूप आवडलं. तर तुम्हाला पण ही रांगोळी आवडली का ते नक्की कमेंट करून सांगा. तर यानंतर होता आपल्या लाडक्या ताईंचा बर्थडे, तो सुद्धा चक्क संक्रांतीच्या दिवशी. अहो किती गोड योग आला होता ना, सणही आणि वाढदिवसही एकाच दिवशी. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला आणि त्याच दिवशी बर्थडे सेलिब्रेशन. खरंच सगळं जणू काही योगच जुळून आल्यासारखं वाटत होतं. ताईंच्या सगळ्या मैत्रिणींना इन्व्हिटेशन होतं. सगळ्या जणी मस्त रेडी होऊन खूप खुश दिसत होत्या. मग एकेकीने ताईंचं छान औक्षण केलं आणि औक्षण करताना ताई इतक्या हॅप्पी होत्या की पाहूनच छान वाटलं. देवबाप्पा एकच प्रार्थना करते की ताईंना नेहमी अशीच आनंदी ठेव. औक्षण झाल्यानंतर मग वेळ आली होती ती बर्थडे सेलिब्रेशनची. तर सगळी गँग चिल्लर पार्टी मस्त आलेली होती आणि केक वगैरे कटिंग करायचा होता छान, एकमेकींना मस्त केकसुद्धा भरवायचा होता, छान फोटोसुद्धा काढायचे होते. तर पहिल्यांदा सगळ्यांनी मग मस्त ताईंचं औक्षण करून घेतलं आणि त्यांच्या तोंडावरती तुम्ही मग त्यानंतर त्यांच्या मुलांनी देखील त्यांचं औक्षण वगैरे केलं.
To you, happy birthday to you, happy birthday dear ताई, happy birthday to you.
त्यानंतर मस्त अशी ताईंच्या मिस्टरांची एंट्री झाली. मस्त केक कटिंग झाला आणि छान दादांनी ताईंना केक भरवला. त्यांच्याही मुलांनी मस्त त्यांना केक भरवला आणि त्यानंतर मग मस्त त्यांचा एक फॅमिली फोटोशूट केला. सगळ्या मैत्रिणींनी ताईंना केक भरवला आणि सगळ्यांचा मूड एकदम मस्त झाला. आता सांगते खरी भन्नाट गोष्ट, पुढे ती दिसेलच तुम्हाला. ताईंना मी गेले केक भरवायला, पण म्हणाले की मला केक खायचा नाही ताई बोलल्या, म्हणून काय केलं मी फक्त ॲक्शन केली फोटो काढण्यापुरती. आणि त्यानंतर ताई केक खायला आ करायचा, तोच मी केक माझ्या तोंडात टाकला आणि एवढे हसलो आम्ही काय सांगायचं. पण तरी चला असू द्या, आपल्या एखाद्या गोष्टीने कुणाचा तरी चेहऱ्यावरती आनंद हसू येत असेल तर यापेक्षा मोठी आनंदाची गोष्ट कोणतीच नाही असं मला वाटतं. तर अशा सुंदर आणि आनंदीमय वातावरणात आमच्या ताईंचा खूप छान बर्थडे साजरा झाला. त्यानंतर त्यांनी छान सगळ्यांना वडापावची पार्टी दिली आणि अशा प्रकारे आपल्या बर्थडे सेलिब्रेशनचा एंड झाला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा असे छानसे family vlog पाहण्यासाठी. तर चला फ्रेंड्स, भेटूया नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हीही काळजी घ्या आणि आम्हीही काळजी घेतो. बाय बाय, जय सिया.